Acharya 90 FM, 90 FM.
नमस्कार, मी सोनाली सहस्र्बुद्धे. आजचा विषय आहे आषाढी एकादशी व वारी. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असेही म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज आलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढी एकादशीला व्रत, उपवास असं करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळी तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढी शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. अशा प्रकारे आपण आषाढी एकादशीचे व्रत करतो. या आषाढी एकादशी मागे एक धार्मिक मान्यता आहे. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचे एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असेही म्हटले जाते. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो आणि हा पावसाळ्यासोबतच येतो. आषाढी एकादशीला या चातुर्मासाची सुरुवात होते. भविष्योत्तर पुराणात कृष्णाने युधिष्ठिराला या एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. निर्माता देव ब्रह्मदेवाने त्यांचा पुत्र नारदांना सुद्धा याचे वर्णन केले आहे. राजा मंडताची कथा याच संदर्भात आहे. धर्मनिष्ठ राजाच्या देशात 3 वर्ष दुष्काळ पडला होता, परंतु राजाला पर्जन्य देवतांना प्रसन्न करण्याचा उपाय सापडला नाही. अखेरीस अंगिरस ऋषींनी राजाला देवशयनी एकादशीचे व्रत पाळण्याचा सल्ला दिला आणि असे केल्यावर विष्णूच्या कृपेने राज्यात पाऊस पडला.
याच आषाढी एकादशीची एक महात्मा कथा प्रसिद्ध आहे. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाही कडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला. या वरामुळे मृदुमान्य राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काही करता येत नव्हते. त्याचवेळी देवांच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिले होते, त्यामुळे त्यांना पूर्ण दिवस उपवासही घडला. या देवीचे नाव होते एकादशी. म्हणूनच एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला असावा. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना आपापल्या पापातून मुक्तता मिळते असा समज आहे आणि आपल्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी ह्या एकादशीची उपासना नक्कीच कामी येते. ह्या एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात सगळीकडे वारीची परंपरा असते. टाळ वाजे, मृदुंग वाजे, वाजे हरीची वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. वारीची ही परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक जुनी आहे. महाराष्ट्रातील विविध गावांमधून अगदी कानाकोपऱ्यातून लाखो भाविक हे विठ्ठल नामाचा गजर करत ही धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपत आहेत. आषाढ आणि कार्तिक या दोन्ही महिन्यातील शुद्ध एकादशीला ही वारी येते, पण आषाढी एकादशीची वारी ही खूपच मोठी असते. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत म्हणून ओळखले जातात. वारकरी संप्रदायामध्ये लहान मोठा, श्रीमंत गरीब असा भेद नाही. नामजापानेच पुण्य मिळते असा भाव प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसून येतो. एकादशीच्या दिवशी नित्यनेमाने न चुकता पंढरपूरला जाणे म्हणजे वारी. नित्य नियम करणे म्हणजे वारी. जो नियमित वारी करतो तो वारकरी असे म्हटले जाते. वारकरी जो धर्म पाळतात त्याला वारकरी धर्म असे म्हणतात आणि याच वारकरी धर्माला आपण भागवत धर्म म्हणूनही ओळखतो. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे ही एकच इच्छा वारकऱ्यांची असते आणि याच इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेणे ही अत्यंत मनाला शांत करणारी अनुभूती आहे असं म्हटलं जातं. जे वारीला जाऊ शकत नाहीत ते उपवास करून आपल्या या विठ्ठलाची भक्ती करतात. आषाढी एकादशीला पंढरपूरला आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची आणि पैठणहून एकनाथांची, तर उत्तर भारतातून कबीराची सुद्धा पालखी एकत्र येते.
आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदराचे आणि श्रद्धेचे स्थान बाळगून आहे असे मानले जाते. या वारी योजनेत दिंडी योजना आयोजित केली जाते. वारीला जाणाऱ्या वारकरी भक्तांच्या सोयीसाठी दिंडी अशा संकल्पनेची योजना असते. प्रत्येक दिंडीचा एक प्रमुख असतो. प्रत्येक व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष कोणीही असतो. काही धार्मिक संस्थाने, मंदिरे यांच्या दिंड्याही वारीत सामील होतात. वारकरी मंडळींची निवास, भोजन आणि अन्य सुविधा यांची व्यवस्था ही अशी प्रत्येक दिंडीमार्फत केली जाते. वारीमध्ये रिंगण घातले जाते. वारीच्या दरम्यान होणारे हे रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य आहे. कडूस फाटा, वेळापूर आणि वाखरी येथे रिंगण होते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेची संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात आणि यांच्या या मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याच वारीमध्ये धावासुद्धा केला जातो. धावा म्हणजे धावणे. वारकरी वेळापूरपासून पंढरपूरपर्यंत जो शेवटचा टप्पा आहे तो धावत जातात. काही गोष्टीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी या आषाढ आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली होती. आता या वारीची परंपरा साधारणतः 800 वर्षांहून अधिक काळापासून सुरू आहे. सध्या दरवर्षी सुमारे 43 पालखी या पंढरपूरला येतात. आषाढी सरसर ओल्या सरी, चिंब भिजती वारकरी, जपमुखी पांडुरंग हरी, टाळ चिपळ्यात दंग सारी, विठू माऊलीचा नाद मनोमनी घरोघरी. ही अशी आषाढी एकादशीच्या वारीचं महाराष्ट्रात खूप महत्त्व आहे. दरवर्षी हजारो भाविक, काही अनवाणीसुद्धा या वारीमध्ये भाग घेतात. याच दिवशीला महत्त्व मानून मी एक छोटीशी विठुरायावर कविता केली होती. घेऊनी पादुका संतांच्या, निघे नटुनी थटुनी वारी, हाक घालता आषाढ भासे विठ्ठल घरोघरी. दरवर्षी चाले वारकरी पंढरीत गोळा होती, विठाई नामाचा गजर महिमा वर्णावा किती. चंद्रभागा वेगे वहावी अभिषेक करण्या घाई, संत सज्जनांचा मेळा बघ पारणे फिके होई. रखुमाई उभी दर्शना थक्क पाहुनिया रांग, विटेवर उभा सोबती जीव व्याकुळला सांग. जरी येणे झाले नाही राग ध्यानी मनी कसला, जरी येणे झाले नाही राग ध्यानी मनी कसला, पंढरीचा हरी विठुराया आज देवळी बसला. उधळा जीवनी नेहमी भक्तीचा सावळा रंग, उधळा जीवनी नेहमी भक्तीचा हा सावळा रंग, मनी गाभारी वसावा अनंत विठ्ठल पांडुरंग, अनंत विठ्ठल पांडुरंग. धन्यवाद.